ट्रॅक्टर कर बंद, निकडी खाली. हे बाय, हे ना हे सगळं नांगरायचं बर का.
हां.
हा, मधी जरी कोणी आलं तरी ट्रॅक्टर थांबवायचा नाही.
हां. हे रान लय दिवसाचं पडीक दिसतंय.
अरे पडीक दिसतं मग ते वादावर होतं ना आमच्या. हा, वादावर होतं. आता आहे ना वाद मिटलेला आहे, त्याच्यामुळे लय दिसतं पेरेल नाही ते.
हम्म. हां.
त्याच्यामुळे आहे ना तू आहे ना डायरेक्ट चांगलं नांगर, आणि जर कोणी मध्ये आलं ना डायरेक्ट बिंदास ट्रॅक्टर बोकंडी घाल त्याच्या तू, बरं का.
हां. वावर वावर तुमचंच आहे ना?
अरे वावर माझंच आहे ना, मग काय लोकांच्या वावर कसं काय नांगरीन मी?
हे भावा भावाच्या वादातलं आहे, उद्या काही जर झालं तर माझ्या ट्रॅक्टर ओढून नेईन बरं काही.
अरे तुला काय करायचं, असे दोन ट्रॅक्टर घेऊन देईन तुला मी. तू बिंदास नांगर आहे, तुला सांगितलं तेवढं करीत जाय.
मग
मी आहे ना तेवढं येतो घरून जाऊन.
तुम्ही इथं थांबा,
अरे मला काय तेवढेच काम आहे काय इथं थांबायला?
मला हे निम्मत हे करून द्या ना मग तर.
अरे निम्मा काय हे इकडून झोप तवर मी घरून येतो. कर चालू. हा होय मग ही चालू कर आणि टपाटपा नाही तर जाय जाय जेवायला आणि पी पाणी, नाटकं नको करू.
हां.
एकदा लागला का डायरेक्ट एंड करून टाक. कर मग चालू, मी आहे तवर मी येतो घरून जाऊन. चल झोप इकडून. अरे खोल घाल, खोल घाल, काही दिवसाचं नांगरलेलं नाही ते, घाल खोल घाल. हा अंगा असं चांगला पोर आहे घडे. चालते चालते, येतो मी आता घरून जाऊन.
एकत्र होतं तर बाया बरोबर झक मारून सगळे कामं करायची. आता वायली झालो तर बाया काळीच्या कामाला हात लावीना, नुसती महाराणीवाणी झोपेल राहते. वैताग आणला या बायानी फार मला. भावाच्या दबावाखाली बरोबर करायची कामं मला अजिबात जुमानी नाही ती. आता आपल्यालाच करणं आहे सगळ्यांना बरं होतंय.
हो बाळासाहेब, काय चालू आहे?
हे काय गायाचा चारा पाणी हे काय चाललंय दमा दमानी.
झालं का नाही?
काय आता
आणि ते आपले वादातलं वावर होतं, ते वाद मिटले का नाही?
कोणतं ते कशाचे मिट ते एवढ्या लवकर?
हा, ते तिकडं वरला कडं
ते वाद काय साधे आहे का?
आयला काय माहिती हो, त्याच्यात ट्रॅक्टर चालू आहे, मला वाटलं मिटले का काय.
ट्रॅक्टर चालू आहे?
हा, नांगरीत होते भाऊ, मी आता आलो तेव्हा.
नांगराचा काय संबंध? कोण नांगरीत होतं?
आयला ते एवढं नाही पाहिलं भाऊ, पण ट्रॅक्टर चालू आहे भाऊ.
ट्रॅक्टर चालू आहे?
हा भाऊ.
चायला मोठ्याने ट्रॅक्टर घातला काय तिथं?
काय माहिती भाऊ, ट्रॅक्टर चालू होता तेव्हा तुम्ही हा, मी नक्की पाहिलं, आत्ताच तिकून आलोय.
तुम्ही पाहिलं का नक्की तुमच्या डोळ्यांनी?
हा, माझ्या डोळ्याने पाहिलं.
थांबा बरं. ए इकडे बरं. ए अगं काय करू राहिली, चाल ना इकडे लवकर.
काय हो, आले
आले आले ही बाय आहे ना लय गाळ आहे, हिच्यामुळे गाळ रव रव आहे ना, ही अशी कामं झाली ती. असं काय करीत होती काय?
काय हो झोप मोडीली माणसाची.
अगं काय झोपा काढू राहिली तिकडे, ते मोठा ते वावर नांगू राहिला ते वादातलं.
वादातलं वावर नांगरेल त्यांना काय येडबीड लागलं का? ते वावराला स्टे लागेले जरा.
स्टे गेले हे यांच्या डोळ्यांनी पाहिलं यांनी.
हो नाही, खरं चालू ट्रॅक्टर.
हे काय तुम्ही कोणाचं काही ऐकू
अहो
नाही नाही
नका.
नाही, माझ्या डोळ्यांनी पाहिलं, तुम्ही जा.
तू
बरं चला आपण चल पाहून येऊ, चल.
त्यांनी डोळ्यांनी पाहिलं. चल बरं तू लवकर माझ्या संग. कोणता ट्रॅक्टर, हा कोणता ट्रॅक्टरवाला त्याचा बेतच पाहतो कस काय ट्रॅक्टर घातला त्यांनी मधी.
मी जातो.
चला.
चल लवकर.
होय पाणी आण रे प्यायला. आणे लवकर. पाणी माठातून आणती का भरायला गेली कुठं नळाला?
भरून ठेवलंय तुमच्यासाठी. कुठे गेले होते सकाळी सकाळी तुम्ही?
हा ते तिकडे नाही का ते आपलं राम पडेल वादातलं
कुठे गेले सकाळी सकाळी? म्हणजे इकडे सारं सोडून दिलं ना, आता तिकडे गेले का?
नांगरायला. जायचं मरू दे, काय होईल ते पाहता येईल. मग कवर पडीत व्हायचं ते त्याच्या नाहीत लागून.
आणि ते यायचे नाही का मग तिथं?
कोणते जाऊ दे, नाही दे, पाहू ना कसं आहे तू.
पण आपलं आहे नाही तर इथं घ्यावा ना नांगरून, ते दिलं तर तसंच पडून दिलं ना, त्याच्याकडे तिकडे गेले.
अरे हे बी नांगरू पण ते किती दिवसाचं पडलं, एवढा कमरा एवढा बावचे झाला, त्याच्यात कवर ठेवायचं ते.
चाल बरं लवकर, मला पाहू दे.
अहो खरं आवाज तर येऊ राहिला ट्रॅक्टरचा.
हा आवाज येऊ राहिला मग तुला सांगू राहिलो ना ते ट्रॅक्टर घातलाय म्हणून वावरामध्ये.
आणि तिथं आणि ते तुमचं ना डोकं लय गरम, ते काय तर इकडं द्या बरं.
अगं सर त्या ट्रॅक्टरवाल्याचा बेत पाहतो, त्यांनी वादात वावर असतं ट्रॅक्टर कस काय मध्ये घातलं?
अहो त्याला काय माहिती.
हा त्यांनी नोटीस नाही पाहिली का बांधावरची? हा चल तू चाल, त्याचा बेतच पाहतो मी आता.
हा तुम्ही सुई ना घ्या जरा, ते काय तर द्या बरं इकडं.
पाहिलं का अख्खं वावर नांगरून झालंय. हा आणि तरी आपल्या कानाला खबर नाही.
हा ना मग पहा ना.
पाहिलं का किती शान आहे ह्यो? हा याला हजार वेळेस सांगितलेलं आहे वावर नांगरायचं नाही, एवढा वादाचं चालू आहे, त्याचं स्टे लावेल आहे तरी त्यांनी नांगरून घेतलं वावर, अख्खं वावर नांगरून झालं.
अहो पण शब्दभर विचारायचं ना, काही विचारायची पद्धत बिद्धत राहते ना.
अगं तू किती गाळ आहे, तू गाळ बसू बसू ते हे दिवस आले मायावर. हा तू तू
आता मी काय बोलू तुमच्यात? मी बोलायला लागले का तुम्ही म्हणता आमचं भाऊ भावाचं चालू, तेव्हा बोलून देत नाही.
भाव भाव चालू आहे. थांबव ट्रॅक्टर, ट्रॅक्टर थांबव, ट्रॅक्टर थांबव, अरे थांबव ट्रॅक्टर. पाहिलं का तुझ्या? थांबव थांबव ट्रॅक्टर, थांबव थांबव. अरे अरे अरे
अहो त्या जमिनी काय काय मला झालं काय?
कोणा बाजूला
अरे थांबव ट्रॅक्टर, अंगावर घालितो का काय, मारितो का माणसं इथं?
कोण आहे तुम्ही?
कोण आहे तुला वावरात ट्रॅक्टर कोणी घालायला लावला यो?
वावराला मालकाने घालायला लावलाय.
कोणता मालक? अरे मी मालक आहे वावराचा. हा वय खाली वय ट्रॅक्टरच्या. ए तू तू
बंद कर ते, बंद कर.
कोण आहे तुम्ही पण?
तू पोलिसाला फोन लाव बरं, पहिले पहिले पोलिसाला फोन लाव, याचा ट्रॅक्टर जप्त करायला लाव.
हा?
ते वावर वादात आहे, तुला बांधावर नोटीस
का रे कोणी सांगितलं तुला?
ते त्या वावराला मालकाला इथं बोलायचं पहिले.
दिसली नाही का?
मालक कोण मालक?
वावर अरे मी मालक आहे.
आम्ही मालक आहे.
तुम्ही नाही मालक.
मी नाही मालक?
तुला कोणी वावर कोण नांगरायला लावलंय?
बाजू सारखं तुम्ही पहिले, तुम्ही बाजू सारखं पहिले,
बाजूला सारखा मला दम लागला, तू पोलिसाला फोन लाव बरं. यांनी मारायचा प्रयत्न केलाय मला, ट्रॅक्टर अंगावर घालून
तुम्ही बाजू सारखं पहिले.
अहो पण त्या जमिनी पायी काय मरता का तुम्ही?
राहिला.
ते मेल्यावर कोण द्यायचं आपल्या नावावर करून?
मी काय म्हणतो, तुला वावरात ट्रॅक्टर कोणी घालायला लावला?
ए सचिन भाऊ नाही का?
अरे कोणता सचिन भाऊ, त्याला आहे का तुला समजत नाही का वादातला वावर आहे म्हणून?
तुम्ही एक काम करा, तुम्ही बाजू सारखं फक्त थोडं.
बाजूला सारखा का बरं?
हा, मला एवढं नांगरून घेऊन द्या, मला तरच पैसे भेटणार त्याचे.
अरे तोय पैसे गेले तिकडे. तू एक काम कर, पहिले त्याला फोन करून इथं बोलव, कोणी तुला नांगरायला लावलं त्याला, नाही तर मी पोलिसाला फोन करेन आणि ट्रॅक्टर जप्त करायला लावी ना.
पोलिसाला जर फोन केला तर आपलं ट्रॅक्टर बिक्टर सगळं जप्त होऊन जायचं आणि ते मामा तर आपल्याला घोडा लावायला बसले हो. हो थांबा थांबा 2 मिनिटं.
हा
मी मालकाला फोन लावतो, त्या मालकाला बोलून घेतो इथं, मी
बोलून घे, कोणता मालक आणि कोणी कोणी सांगितलं तुला, घे बोलून त्याला टपक्यान. मी इथं तवर तसा मी आणणार नाही ट्रॅक्टर पुढून.
लगेच बोलून घेतो त्यांना.
हा जे होईन ते होईन आता. ए रे माणूस म्हणता जाऊन द्या जाऊन द्या, एवढ्या दिवस घेतलं धकून.
हॅलो, अहो इथं ते कोणतरी आलं इथं, ते म्हणले वावर आमच्या म्हणे.
हा मोठा आहे म्हणून का काही करीन का तो?
तुम्ही या बरं इथं, काय झालंय पहा बरं इथे.
काय तिथं आला? बर बर आलो. ऐ येतो मी तिकडून जाऊन.
मी म्हणले होते तुम्हाला आधीच.
तू शांत बस, तू नको बडबड करू.
येऊ दे आता, कोण येतो पाहू दे मला बी. हा आणि तू एक काम कर ना, घे ना तुझ्या भावाला त्यांना बोलून आता होऊन दे ना काय व्हायचं ते, नाही तर माझ्या रुबाब करायला लगेच बोलून घेते त्यांना.
अहो बोली ते, तुम्ही जरा दमानी घ्या, जर शिकणी मानता पा.
हा दमानी?
हा हे काय वाचा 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 करणं लावलंय तुम्ही?
अगं वाचा वाचा काय, आपल्या वाट्याचा वावर आहे, आपल्या हिस्सेचा वावर आहे आणि कुशाल तो हे बी बाळकाच्या माग लागलाय माहिती का तो.
येऊ द्या त्यांना, बोलते मग येऊ द्या त्यांना, बोलते ते का तुम्ही नुसतं वावसाळवानी काही कोणी सांगितलं की तेच घेऊन पळा जरा.
हा एक तर घेतलंय सगळं सगळं वैचून आणि मला ठेवलं ते, आणि हे बी वैचू राहिला.
मग
हा येऊ दे त्याला, तसा उठतच नसतो मी इथून आता. जे होईन ते होईन, आज जिकडे जाईन आज ते, आज एक तर तेव खपन नाही तर मी खपन आता.
आज जरा सणासुदीचं जरा गोडवानी बोला, हे काय लावलं तुम्ही?
हा गोडवानी बोला, तुझं या बोलण्यापायी तर मी एवढे दिवस पाहिले अशी.
हा एवढे दिवस पाहिले तेवढे पाय.
तू हलू नको भाऊ ट्रॅक्टर इथून.
याचा काय खटका आहे ना, आज याचा खटकाच मिटून टाकी तू. या आल्याचे दरवेळेचे नाटकं झाले का? वा ट्रॅक्टर आला का मध्ये जातो नाटक करतो.
हो, ते भाऊ आले तेव्हा त्यांच्या बी हातात ऊसाचं टिपर आहे, तुमच्याकडे बी ये. तुम्ही दोघं बी लय गरम डोक्याचे, आमच्या डोक्याला काय वैताग करू नका बरं का.
ऊसाचं टिपरी म्हणून मला काय भेऊ घालती काय? आता माझ्या पाठीशी उभी राह ना खंबर तू, खंबीर तू.
अहो मी तर खंबीर आहे, पण तुम्ही जरा खंबीर राहा ना.
हा मी पाहतो कसं
काय नाटक करतोय?
हा
काय नाटक म्हणजे?
हा माहिती का?
अरे काय काय नाटक म्हणजे वावर कस काय नांगरलं तू हे?
काय चालू कर रे तू? ट्रॅक्टर का चालू?
काय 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 मी आडवा झोपन त्याच्या खाली, मी
अरे तिकडे हा
अहो ऐका
आडवा झोपन त्या ट्रॅक्टर खाली, ट्रॅक्टर खाली झोपन मी.
मध्ये नको बोल.
हा अजिबात चालणार नाही मला.
ट्रॅक्टर खाली झोपायचं नाटक करतो, दरवेळेचे नाटक येतोय वाले.
अरे नाटकाचा काय संबंध आहे?
हा हा चालू तू काय
बोल ना काहीतरी.
अहो पण ऐकून तर घ्या भाऊ, तुम्ही जर
बोलतो?
बाबू
त्यांचं काही ऐकून घ्या ना.
हा तुला एका टप्पूच मारीन, मध्ये
हा
मी
मध्ये नको बोलू.
एका टप्पूत म्हणजे
ट्रॅक्टर चालवणार नाही.
हा कोयता मारीन, मध्ये कोयता
हवाई मी पायता मारी ना. हा
अहो ऐका ना.
मारतो का? हा माहिती का?
मी काय म्हणतो, हे वावर नांगरायचा अजिबात संबंध नाही.
अरे अरे चालू तू, अरे चालू.
कस काय चालू करीन मी?
तुमच्या दोघांचं काय आहे? माझ्या ट्रॅक्टर येऊन राहिलाय.
कोयता घालीन माझ्या डोक्यामध्ये, अजिबात चालणार नाही मला हे.
अहो तुम्ही तुम्ही ऐकता का दोघं बी?
हा
ऐका तर काय, मी तुला काय सांगितलं होतं, हे वावर नांगरायचं
हा?
कवर
नाही.
मी तुम्हाला काय सांगू राहिले?
नांगरायचं नाही, कवर ठेवायचं ते तसं?
हा कवर ठेवायचं म्हणजे आपला वाद मिटलेला आहे का वावर?
तुम्ही सारखं भाऊ,
ह्यो वाद मिटलेला आहे का वावर? कस काय नांगरलं?
अरे कवर ठेवायचं पडी का
अहो ऐकून
नाही नाही पडी
कवर?
घ्या तुम्ही दोघं, बोला ना काहीतरी.
मी काही करीन, मी पैशाचा धंदा करीन या वावरामध्ये.
अरे इतके दिवस तू पैशाचा धंदा केला.
पैशाचा धंदा केला म्हणजे अजिबात नाही नांगरून देणार.
हा
हे वावर माय वाटेच आहे,
काय करो बाई यांच्या
तुला
मा हिस्सा आहे.
दोघांमध्ये का बाई?
चालू कर तू.
चालू कर, मी कोयता घालीन माझ्या डोक्यामध्ये मग. हा पाय मग नांगरायचं नाही, मी आता सांगू राहिलो.
इकडे भांडणं चालू, तिकडे जात काढत काय? तू चालू कर रे फक्त.
चालू बिलू करायचं नाही, मी माझ्या डोक्यात कोयता घालून घेईन.
तू डोक्यात कोयता घालणार तिकडे काही कर, हे नांगरूनच घेणार मी आज.
अहो तुम्ही जरा गप बसा ना भाऊ.
अजिबात नांगरायचं नाही बर का.
अ भाऊ, तुम्ही जरा गप बसा ना.
हा
तुम्ही तरी काय वैताग आणलाय?
तू ये ना बोलूच नको, तू लय चोंबडी बाय मला माहिती आहे.
अहो
कोंबडी काय? अगं तो
हा
चोंबडी म्हणजे हा,
काय गप्प बसतो, तो आपल्यालाच गप्प बसू राहिलाय.
हा काय कर चालू तू.
अहो तुम्ही तर दाट बोलू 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 बोलू
हा
हा आम्हाला आपल्याला गप करीतो नुसता तो गप बसू बसू घेतलं सगळं वैचून.
काही ठेवलं नाही ना. हा
काही ठेवलं नाही ना, आहे ते करता येते का म्हणे? ठेवलं नाही ना काही.
आहे ते
हे
हा आम्ही करू काही बी.
करून देता का तुम्ही?
हा
काही बी करू, शांत राह तू.
तुम्ही व्हा बरं माग, तुम्ही व्हा माग.
तू ये ना वय माग.
अगं तुम्हाला धर, त्याला धर ना, तो पाय ना कसा
हा
होय
धाव धाव येतो मायावर.
त्यांना काय धरिता
हा
चालू कर तू.
अरे तुमच्या दोघांच्या भांडणामध्ये मा पिट्ट पडलाय.
चालू कर त्याला बा, मी कोयता फेकून आणि ना खाली खाली कसं उतर, मी ट्रॅक्टर पुढे जाऊन द्यायचो नाही अजिबात, अजिबात जाऊन देणार रे मी ट्रॅक्टर पुढे.
तू ये ना खाली उतर, चल मी बसतो. उतर खाली, चल उतर खाली. हा
हा
यांच्या पुढं काय करावं बाई आता या दोघांच्या पुढं?
उतर बघा.
व्हायला बाजूला म्हणा ते
हा होतं का बाजूला?
अहो,
हा
अजिबात नाही सर बाजूला तू जाऊ दे, जे व्हायचं ते होईन आता, काय व्हायचं ते होईन.
बाजूला ऐका चालू तुम्ही.
हा गप तू जरा, जे व्हायचं ते होईन आता,
अहो भाऊ, तुम्ही तरी ऐका ना.
तुला बाजूला घेणे ते बोकांडीच ट्रॅक्टर घाली तू आता.
तुम्ही ऐका बरं, ऐका बरं दोघं बी तुम्ही.
हा
जे व्हायचं ते होईन आता. काय व्हायचं नाही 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 अजिबात नाही.
अहो, एवढं गेलं ना, एवढ्यासाठी कशाला तुम्ही येडं
होतं का बाजूला?
काय गेलं म्हणजे
हा
ऐका ना बाई तुम्ही बी.
अजिबात नाही. घालू दे अंगावर त्याला आता, काय व्हायचं ते होऊ दे, उद्या उद्या
काय काय घ्या बाजूला वाढून. हा
ते बाय आले आता.
आता.
हा तू वय बाजूला, हे नांगरून घ्यायचं
नाही उद्या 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 उद्या
यांना समजून सांगा बाई
पडलंय.
काय नांगरून घ्यायचं?
यांना.
हा
काय व्हायचं उद्या आता, जे व्हायचं ते होईन आता, मारू दे त्याला.
होतं का बाजूला?
अहो पण नका ना जरा वेळ एकदा ट्रॅक्टर तुम्ही ऐकून घ्यायचा जरा थोडं.
हा काय ऐकायचं का वर त्याचं?
मग आता प्रत्येक वेळेस असे भांडणं तंडणं करून एवढे दिवस पडीक पडलं ना, आता तुम्ही तेच करू राहिले, आता परत तेच करायचं का नुसतं?
हा काय ऐकायचं कवर,
मग काय करायचं त्याला समजत नाही का?
काय करायचं? नांगरायचंच नाहीये वावर अजिबात.
हा
अरे तुम्ही जरा गप्प बसता का दोघं बी?
जरा थोडं समजूतदारपणे घ्या, खाली उतरा एकदा तुम्ही.
बोंबला तिंडत हिंडत ट्रॅक्टर आणला की इकडे वावरात तर पडतो लगेच.
हा पण तिकडं तो तुझं तुझं वावर नांगरायचं ना, हे वादातलं काय नांगरायची गरज होती का? हा दिले सगळे वावर
वादातलं का वर ठेवायचं मग ते?
अहो तुम्ही ना समजून घ्या आता दोघं बी.
मोकळे पडले, ते दिले सोडून.
एक वेळेस आता त्यांनी नांगरलं, करू द्या त्यांना, पुढच्या वेळेस आपण करू, करू द्या त्यांना एवढ्या वेळेस.
हा असं समजूतदारपणाने अजिबात बोलत नाही तो. हा एवढे दिवस काय
असे आणि
तेवढ्या वेळेस कर दे, तेवढ्या वेळेस कर दे,
पडीक राहिला असते.
याच्यात जर काही झालं एखाद्याला काय करायचं त्या वावराचं?
हा नाही ना नाही ना, मेल्यावर आपल्याला न्यायचं उरावर बांधून ये.
करू द्या करू द्या म्हणून गंडरला आहे तो.
हा
हा
आपण दरच वेळेस तेच, दरच वेळेस. जरा शांततेत घ्या ना तुम्ही दोघं बी असेच करता.
जरा थोडं समजून घेत जा.
हा तुमच्यामध्ये एकाला जर एखाद्याला काही झालं तर काय करायचं हे वावराचं आम्हाला काय ना?
आहे सम
तुम्ही येता आम्हाला सगळं हे नाही तर काय आम्हाला? हा दरवेळेस तुम्ही ते डोक्यावर गरमच ठेवीत आणि हे करता. बर्फ ठेवा जरा डोक्यांवर.
का बरोबर पटवायचं आहे.
हा कवर बर्फ ठेवायचा, आम्ही ठेवला बर्फ एवढे दिवस.
हा कवर ठेवायचा.
आता त्यांना करू द्या एवढ्या वेळेस, पुढच्या वेळेस आपण करू. एक एक पीक काढीत जा.
हा चल, अय शंकरे घे नांगरून.
हा एका बा
मग हा
बर का आता आहे ना एवढ्या वेळेस घे तू पेरून नांगरून.
हा घेतो मी.
हा मग असे हा चालन चालन, काय अडचण नाही.
पुढच्या पुढच्या वेळेस आहे ना मी पिरीन.
असं एवढे दिवस आधी जर असं हा एवढे दिवस पडीक राहिला असतं वावर.
हा हा ते नको सांगू मला आता, हे घे करून. हाय घे रे नांगरून. हा
रे कवाचा तमाशा चाललाय यांचा.
तुमचं मिटलं का सगळं दोघांचं?
पण याच्या पायी एखादं गेलं तर त्याचा उपयोग नाही ना.
हा घे नांगरून आता, पैसे घे त्याच्याकडून आता.
आता हे पैशाचं काय करायचं माझं? अरे बा,
चल.
हा भाऊ देतो मी, तू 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 घे नांगरून. मी ना 8-10 दिवसांनी देतो पैसे तुला.
8-10 दिवसांनी?
हा मग तू घे ना नांगरून, करू आपण काहीतरी. तू कर चालू आता. येव नांगरलं तेव नांगरलं, घे भाऊ करून.
आता ते मला संध्याकाळी म्हणे पैशाचं.
अरे मी देतो संध्याकाळी भाऊ, मी देतो संध्याकाळी. तू घे नांगरून, चल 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 घे नांगरून. असं जर समजूतदारपणाने घेतलं असतं तर काय एवढे दिवस पडीक राहिलं असतं बरे वावर.
अहो तुम्ही बी घ्यायचं ना जरा समजून, तुम्ही जरा गपचीप बसले असते शांततेने. तुम्ही तसे ते तसेच, एक बी ऐका ना माणसाचं.
मला फार दम लागला, मरणाचं आणलं त्यांनी मला.
हा
काय नाही तर माझ्यावर रुबाब दाखी ती जरा तुझा धरू लागायचं ना त्याला.
अहो मग मोठा धाकटा भाऊ आहे, तुम्ही बी त्या मोठ्या धाकट्या भावावर बोलायचं ना जरा. तुम्ही जरा असं एखाद्या भावबंदाच्या वर बोलू राहिले त्यांना.
हा चला आता घेऊ काहीतरी पिरायचं पाहू आता.
हा.
इथं येऊन नांगरलंय आता.